हॅलो गाईज, तर आज आपण आलो मार्कंडा येथे महाशिवरात्री निमित्त यात्रेला. तर ही yatra बघा आता.
या ठिकाणी जिकडे तिकडे तुम्ही बघू शकता लाइटिंग लावलेली आहे आणि लोकांची इथे खूप गर्दी जमलेली असते. ही yatra बघण्यासाठी खूप भाविक इथे येतात. आता या ठिकाणी आपण आलेलो आहोत, इथे मौत का कुवा सादर होणार आहे आणि त्याचे हे कलावंत आहेत, ते आपली कला या ठिकाणी दाखवणार आहेत. तरी आता आपण त्या मौत का कुवाचा आनंद घेऊयात. चला तर मग बघूयात मौत का कुवा ते कलाकार कसे सादर करतायत ते आपण बघूयात. मौत का कुवा दाखवणारे हे कलावंत आहेत आणि ते आता आपण बघूयात. चला.
खूप सुंदर अशी कला या कलाकारांनी दाखवलेली आहे. या यात्रेमध्ये खूप रंगीबेरंगी असे पाळणे, ड्रॅगन आलेले आहेत आणि खूप लोक त्याचा आस्वाद घेऊन राहिलेले आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यामध्ये ही जत्रा भरलेली आहे आणि खूप लोक या यात्रेचा आस्वाद घेत आहेत. आम्ही पण आलो होतो, तुम्ही पण या आणि याचा आस्वाद घ्या.